आज झालेल्या राज्यसेवेच्या प्रिलिम्समधल्या पॉलिटी सेक्शन्सचे उत्तरं बघू. जिथे रिक्वायर्ड असेल, आवश्यकता असेल तिथे आपण त्या प्रश्नांचे एक्सप्लेनेशन पण बघू. सरळ स्ट्रेट फॉरवर्ड प्रश्न होते म्हणून बहुधा काही लोकांना ते टफ पण वाटणं शक्य आहे. पहिला प्रश्न आहे 71 ते 75 मध्ये हे प्रश्न आहेत. खालीलपैकी योग्य विधाने ओळखा. कॅबिनेट मिशन योजनेनुसार नोव्हेंबर 1946 मध्ये संविधान सभा निर्माण करण्यात आली होती. First statement is correct. Cabinet मिशनने दोन संविधान सभेच्या विचारांना नकार दिला, हेही बरोबर आहे. देअरफॉर मुस्लिम लीगने तो प्रस्ताव स्वीकारला नव्हता. म्हणजे सेकंड स्टेटमेंटचा इफेक्ट हा थर्ड स्टेटमेंट आहे. त्यांना दोन हव्या होत्या, मुस्लिम लीगला दोन हव्या होत्या, पण कॅबिनेट मिशननी नकार दिल्यामुळे त्यांनी तो प्रस्ताव नाकारला होता. So statement number A and B are correct. So 71चं उत्तर 1. दुसरं, आधुनिक संविधानवाद ह्या संकल्पनेची सुरुवात कोणत्या देशात झाली? तसं जेव्हा आपण आत्ता कॉन्स्टिट्युशनलिझम शिकतो तो सुरुवात त्याची 1215च्या मॅग्ना चार्टापर्यंत ट्रेस करता येते. कशी सुरुवात करता येते? ह्या नावानी, संविधानवाद ह्या नावानी सुरुवात तिथून नाही आहे, पण जे संविधानवादाची तत्व आहेत, separation of the power, supremacy of the law, rule of law, ह्या तत्वानुसार we can trace it back to Magna Carta 1215. Therefore the answer would be England. आत्ता 17व्या शतकामध्ये जॉन लॉकनी नॉर्मॅटिक फॉर्ममध्ये कॉन्स्टिट्युशनलिझम डेव्हलप केला, ज्याच्यात त्यांनी लिमिटेड गव्हर्नमेंटचं तत्व सांगितलं होतं. सो तो जॉन लॉक पण येतो खरं तर British political scientist. So the answer to the question, the country the concept of modern constitutionalism started is England. America का बरं नाही आहे? कारण अमेरिकेमध्ये नंतरच्या काळामध्ये अमेरिकेची राज्यघटना निर्माण झाल्याच्या नंतर म्हणजे 1776 1789च्या पुढे राज्यघटनेच्या तत्वाची अंमलबजावणी व्हायला सुरुवात झालेली आहे. But it was started way back in England only. So 72चं उत्तर 2, इंग्लंड. 73, खालीलपैकी योग्य विधाने ओळखा. जी व्यक्ती राष्ट्रपती म्हणून पद धारण करीत असेल अथवा जिने असे पद धारण केलेले आहे ती व्यक्ती संविधानाच्या अन्य तरतुदींना अधीन राहून त्या पदासाठी होणाऱ्या फेरनिवडणुकीसाठी पात्र असेल. री इलेक्शन जशाल तसं राज्यघटनेतली तरतूद दिलेली आहे. म्हणजे या वर्षीच्या पेपरची एक खासियत आहे, कॉन्स्टिट्यूशनचे आर्टिकल्स आहे असे आर्टिकल्स दिलेले आहेत. 3 3 3 4 प्रश्नांमध्ये असं होत आहे, कोणतीही व्यक्ती राज्यसभेचा सदस्य म्हणून निवडून येण्यास पात्र असल्याखेरीज राष्ट्रपती नाही. तर लोकसभेचा सदस्य म्हणून पात्र यायला, लोकसभेचा सदस्य नसावी, निवडून यायला पात्र असावी. ते उपराष्ट्रपतीच्या बाबतीमध्ये की राज्यसभेचा सदस्य म्हणून निवडून यायला पात्र असावी. सो 73चं उत्तर काय असणार आहे? योग्य विचारलं, देअरफोर 1 असणार आहे. 73चं उत्तर 1. 74, खालीलपैकी कोणत्या घटना दुरुस्ती कायद्याने महानगर नियोजन समितीच्या मेट्रोपॉलिटन प्लॅनिंग कमिटी स्थापनेची तरतूद केली? DPDC आपण जे पंचायत राजमध्ये शिकतो आणि अर्बन गव्हर्नमेंटसाठी, लोकल सेल्फ गव्हर्नमेंटसाठी मेट्रोपॉलिटन प्लॅनिंग कमिटी हे 74व्या घटना दुरुस्तीने केलेले आहेत. म्हणजे झेड P ते ZG पर्यंतच्या तरतुदी. I think DPDC he ZD मध्ये आणि ZE मध्ये मेट्रोपॉलिटन प्लॅनिंग कमिटी ही दिलेली आहे. देअरफॉर 74चं उत्तर 74, 74चं 74 म्हणजे 4. 75, भारतीय घटना समिती अंतर्गत स्थापन करण्यात आलेल्या विविध समिती आणि तिच्या अध्यक्ष यांच्या अयोग्य जोडी ओळखायला सांगितले. सुकाणू समिती राजेंद्र प्रसाद, सल्लागार समिती वल्लभभाई पटेल. आता ही सल्लागार ॲडवायझरी कमिटी म्हणजे advisory committee regarding the fundamental rights येत ना ते, बरोबर आहे दोन्ही. केंद्रीय अधिकार समिती युनियन पॉवर कमिटी किंवा इथे शब्द वापरलाय सेंट्रल राईट्स कमिटी, असं आपल्याला पुस्तकात कुठे वाचत नाही ना, असं सेंट्रल राईट्स युनियन पॉवर असे शब्द वापरतो आपण. ते पंडित जवाहरलाल नेहरू आहेत. आणि मूलभूत हक्क उपसमिती JB Kripalani, म्हणजे C आणि D, म्हणजे ऑप्शन 3. 75चं उत्तर हवं आहे 3, स्ट्रेट आहेत हे. खालीलपैकी योग्य विधान ओळखा. उपराष्ट्रपती ज्या दिनांकास आपले पद धारण करेल त्या दिनांकापासून 5 वर्षाच्या अवधीपर्यंत पद धारण करेल, बरोबर आहे असं कलम आहे. उपराष्ट्रपती राष्ट्रपतींना संबोधून पदाचा लेखी राजीनामा देईल, बरोबर. लोकसभेच्या त्यावेळच्या सर्व सदस्यांच्या नाही आहे, आधी राज्यसभेमध्ये effective majority the then present members आणि मग लोकसभेमध्ये साध्या बहुमताने जो ठराव संमत होणं आवश्यक आहे. So the correct statements of the 76 are A and B. So the option 76चा उत्तर असला पाहिजे 4. 77, अँग्लो इंडियन समुदायासाठी तरतुदींबाबत खालीलपैकी अयोग्य, इथे विचारलंय अयोग्य. So the first statement is अनुच्छेद 335 हे राज्यांच्या विधानसभांमध्ये नाही आहे, 35 नाही आहे. 331 मध्ये लोकसभेमध्ये 2 अँग्लो इंडियनचं नॉमिनेशन राष्ट्रपती करतील अशी तरतूद होती. आता भूतकाळ आहे तो, 104व्या दुरुस्तीने ते रद्द झालं. आणि 333 मध्ये राज्य विधिमंडळामध्ये विधानसभेत राज्यपाल करत होते एका अँग्लो इंडियनची, ते 14 राज्य विधिमंडळ होती एकूण, पण आता ते लागू नाहीये कारण रद्द झालंय, पण ते 335 नाहीये कलम ते. इथे खरं तर आहे स्टेटमेंट हे जरी 331 किंवा 33 असलं असतं ना तरी स्टेटमेंट चुकीचं असलं असतं. सो 77चं एक चूक. 2 आणि 3 ब आणि क मध्ये दिलेल्या तरतुदी आहे अशा. पुन्हा कलम 337 आहे अँग्लो इंडियन कम्युनिटीसाठीचं, 336 मध्ये रिप्रेझेंटेशन आहे त्यांचं शिक्षणामधलं आणि 37 मध्ये त्यांना काही अनुदानाच्या संदर्भामध्ये तरतुदी केलेल्या आहेत. तर 37 मध्ये जी 2 उपकलम आहेत ती आहे अशी बी आणि सी मध्ये दिलेली आहेत. सो 77चं ब क बरोबर आहे आणि अ चूक आहे, म्हणजे विचारलंय चूक तर 77चं 1. ठीक आहे. म्हणजे खरं तर हे कोण वाचत नाही बरं का अशा तरतुदी, एकतर ते रद्द झालंय आणि ह्या खूपच ऑब्स्क्युअर तरतुदी आहेत, प्रश्नही का आला आपल्याला माहीत नाही. पण जे आपले चीट कोड्स ठरलेले असतात मोठी 3-3 4-4 वाक्याचे असले की ते बरोबर, म्हणजे ब बरोबर आलं आणि एक तर माहीत असणं आवश्यक आहे, कारण 330 31 32 33 ह्या एवढ्या शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबसाठीच्या रिझर्वेशनच्या तरतुदी 30 मध्ये आहेत लोकसभेमध्ये आणि 32 मध्ये SC STच्या रिझर्वेशनच्या प्रोव्हिजन्स ह्या 332 मध्ये आहेत. मधल्या 31 आणि 33 अँग्लो इंडियनसाठी ते माहीत असतं सगळ्यांना. म्हणून पहिलं जर चूक म्हणलात तर दुसरं आपल्या चीट कोडनुसार बरोबर म्हणायचं आहे. देअरफॉर उरतं मग आता ऑप्शन एलिमिनेट करा, उरतं फक्त 1, 77चं उत्तर 1. 78 खालीलपैकी कोणते भारताच्या राज्यघटनेतील भाग 1, 1 ते 4 स्ट्रेट आहे, संघराज्य आणि त्याच्या राज्यक्षेत्राशी संबंधित युनियन अँड it's territory.
78चं 1 बरोबर आहे म्हणून गोळा 1 नाही करायचा, गोळा 3 करायचा आहे, कारण अ हे 3 मध्ये आहे. 78चा गोळा तुमचा 3 झाला पाहिजे. भारताच्या राज्यघटनेतील अनुच्छेद 371 व त्याच्या उपकलमांमध्ये विशेष दर्जा नसलेली राज्य कोणकोणते नाही आहेत, म्हणजे 371 मध्ये महाराष्ट्र, गुजरात आणि A to J पर्यंत कर्नाटकापर्यंत दिलेली सगळी राज्य. इथे त्रिपुरा आणि झारखंड सोडून बाकी सगळे आहेत, नागालँड, आसाम, मिझोरम, नागालँड, मणिपूर, सिक्कीम सगळे. सो 79चं 4. 80 स्वातंत्र्यानंतरचा पहिला लोक अदालत कॅम्प 1982 साली कोणत्या राज्यामध्ये भरवण्यात आला होता? तशी यातली सगळी प्रश्न, म्हणजे ह्या प्रश्नाचं उत्तर आहे गुजरात, काहीतरी मार्च तारीख आहे ना ती. लोक अदालती ADR alternate dispute redressal mechanism जेव्हा भारतामध्ये 39A चे कॉम्प्लिमेंट्स म्हणून करण्यात यायला सुरुवात झाली होती तेव्हा 82 मध्ये पहिल्यांदा हा कॅम्प स्थापन केला होता. पण आपल्या आत्ताच्या पुस्तकामध्ये हे आहे अशी वाक्य आहेत बरं का, ह्या म्हणजे आत्ताची सगळी प्रश्न 15चे 15 प्रश्न तुम्हाला पान नंबर सहित सांगतो मी, सगळे सगळे आहेत प्रश्न. गुजरात 80चं 2. पट्टभी सीतारामय्या कोणत्या समितीचे अध्यक्ष होते? समितीवर 2 प्रश्न आहेत. पट्टभी सीतारामय्या म्हणजे काँग्रेसचे काही काळ असलेले अध्यक्ष तेव्हा स्वातंत्र्याच्या वेळी. सभागृह समिती आणि मुख्य आयुक्ताच्या प्रांतासंदर्भातल्या समितीचे ते अध्यक्ष होते. नागरिकत्वाच्या संदर्भात आणि उच्च न्यायालयाच्या सर्वोच्च न्यायालयासंदर्भातचे अध्यक्ष हे वरदचारी होते. म्हणून उत्तर असलं पाहिजे 81चं अ आणि ब म्हणजे 1. कोणत्या समितीचे होते? तर अ आणि ब समितीचे होते, सभागृह आणि मुख्य आयुक्ताच्या प्रांत. 82चं भारतात National Commission for Protection of the Child Rights NCPCR ची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तो कायदा चाइल्ड प्रोटेक्शनचा झाला होता 2005ला, पण कमिशन मात्र आयोग स्थापन झालेला आहे 2007ला. सो 82चं 3. 83 लैंगिक अत्याचारापासून बालकांचे संरक्षण करण्यासाठी भारतात Protection of Children from Sexual Offences POCSO कायदा कोणत्या वर्षी लागू करण्यात आला विचारला, लागू करण्यात आला वर्ष आहे 2012. कायदाही आणि खरं तर लागू पण 2012 साली झाला. राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना भारतात केव्हा झाली? महिला आयोग कायदा झाला 1990ला आणि स्थापना आहे 92ला. सो 84चं उत्तर पाहिजे 3, 1992. 85 खालीलपैकी कोणती कार्य 24 जानेवारी 1950 रोजी संविधान सभेने केलेली आहे? राष्ट्रीय ध्वज, गीत आणि राष्ट्रगान आणि राजेंद्र प्रसाद यांचे राष्ट्रपती म्हणून निवड. यातला राष्ट्रध्वज स्वातंत्र्य मिळालं की फडकवायला पहिल्यांदा काहीतरी पाहिजे ना, ते 1947 22 तारीख आहे बहुधा, 22 जानेवारी जुलै 22 जून what ever, पण उत्तर हे गीताचा, राष्ट्रगीताचा, राष्ट्रगानाचा आणि राष्ट्रपती म्हणून निवड म्हणजे ब, क आणि ड हे 85चं उत्तर पाहिजे 4, म्हणजे अ सोडून राष्ट्रध्वज आला होता 47ला. सो हे म्हणजे स्ट्रेट फॉरवर्ड प्रश्न होते. अर्ध्या मिनिटं जरा अनालिसिस म्हणून मला पर्सनली असं वाटतंय की पॉलिटीचा पेपर असं सोपा का नव्हता, प्रश्न सोपे होते पण पेपर का बरं सोपा नव्हता, कारण खूप जास्त फॅक्च्युअल आणि डीप विचारलं होतं. हे असा एवढा नसतं करत बरं का कोणी, 336 आणि 37 आणि 38 कोण कलम करत बसतो एवढं. सो किंवा बाकीच्या पण गोष्टी की वेगवेगळ्या समित्या, म्हणजे 7-8 समित्याच विचारल्या तिथे. ह्या समित्यांचे असलेले अध्यक्ष आणि जनरली आपण पहिल्या 8 मेजर ज्या समित्या आहेत त्या समित्या नीट काळजीपूर्वक करून ठेवत असतो म्हणून. किंवा महिला आयोगाची स्थापना कधी झाली आणि पोक्सो कायदा लागू, पोक्सोचा तर राज्यघटनेशी डायरेक्ट संबंध नाही आहे, पण असे वेगवेगळे प्रश्न. कॉन्स्टिट्युशनलिझमची सुरुवात कोणत्या देशामध्ये, तसा सोपा प्रश्न होता तो, पण हा लोक अदालतीचा प्रश्न कोणत्या राज्यामध्ये पहिल्यांदा भरवण्यात आली होती. प्रश्न अवघड नव्हते, वाचताना प्रश्न सोपे वाटतात पण उत्तर अगदी त्याची येतीलच असं. त्याच्यामुळे पॉलिटीचा पेपर हा थोडासा ऑन the मॉडरेटकडून असा टफर साईडकडे असं म्हणता येईल. ॲव्हरेज एक 12 ते 13 प्रश्न बरोबर येणं अपेक्षित आहे बरं का तरी, म्हणजे ह्या पेपरमध्ये 12 प्रश्न, मिनिमम 12 प्रश्न बरोबर येणं अपेक्षित आहे. तसं टार्गेट आपलं 15 पैकी नेहमीप्रमाणे 16चाच असतं आपलं, पण एक 12-13 आले तरी प्रश्न की नथिंग टू वरी. सगळाच एकूणच पेपरचं सगळं अनालिसिस आपण पुढच्या काही काळामध्ये बघूया.